सोमवार दिनांक तेरा मे रोजी आलेल्या अवकाळी पावसाने अलिबाग तालुक्यातील सोगाव विभागातील शेतकऱ्यांचा आंबा, भाजीपाला, वीट भट्टीधारक, बांधकाम व्यावसायिक व इतर सर्वसामान्य नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काही मिनिटांच्या पावसाने जनजीवन विस्कळीत तर झाले, शिवाय परिसरातील वीज पुरवठा खंडित झाल्याने महावितरणाच्या भोंगळ कारभाराचे पितळ उघडे पडले आहे. नुकतेच हवामान खात्याने अवकाळी पावसाचा अंदाज व्यक्त केला होता. तो अंदाज काहीसा खरा ठरला. सोमवारी दिनांक तेरा मे रोजी दुपारी चारच्या सुमारास सोगाव विभागात अचानक वातावरण बदल होत जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाने चांगलेच झोडपून काढले. पावसाने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला आंबा, भाजीपाला, वीटभट्टी व्यावसायिकांच्या कच्च्या विटांचे बांधकाम साहित्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. वादळी वाऱ्याने वीटभट्टी व बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी उघड्यावर राहणाऱ्या कामगारांच्या तात्पुरते असलेल्या झोपड्यांचे छप्पर उडाल्याने पावसाचे पाणी जाऊन जीवनावश्यक वस्तू भिजून अतोनात नुकसान केले. तसेच आंबा उत्पादक शेतकऱ्यांच्या वादळी वाऱ्याने आंबा गळून पडल्याने त्यांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान केले. या नुकसानाबद्दल सरकारने सोगाव विभागातील नुकसानीचे त्वरित पंचनामे करून भरपाई देण्याची मागणी रायगड जिल्हा काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष सुनील थळे यांनी केली आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अब्दुल सोगावकर, अलिबाग. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.